PWD विभागाचा जो आकृतिबंध आहे तर तो समोर आलेला आहे आणि अक्षरशः राग येण्यासारखीच गोष्ट आहे. काय थोडेफार पदं आहेत, 44 आणि 34 असे काहीतरी पदं आहेत. अर्ध्याच्या वरती तर त्यांनी कॉन्ट्रॅक्टवर बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास त्यांनी मंजुरी दिलेली आहे. मी इतक्या दिवसापासून आरडाओरड करतोय की बाबा नो, ह्या सरकारनं सगळेच्या सगळे पदं जे आहेत ना तर ते फक्त कॉन्ट्रॅक्टरला विकायसाठी चाललेले आहेत. आपल्या आईबापांना जर कळालं की आपल्या पोरांना आपण शिकवलं, मोठं केलं आणि सरकार कॉन्ट्रॅक्टरच्या हाती विकतंय, ही गोष्ट खरोखर गंभीर आहे. ज्यावेळेस आता मोठ्या प्रमाणामध्ये होईल ना तर त्यावेळेस कळेल ही जी कीड लागलेली आहे हळूहळू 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 सगळे जे पदं आहेत ना तर यांनी हे सगळेच्या सगळे विकून टाकलेले आहेत, ठेकेदारालाच विकून टाकलेले आहे. काय आकृतिबंध आहे, आकृतिबंध तयार झालेला आहे, सगळं काही ऑफिशियल जे आहे तर ते तुम्हाला दाखवतो मी. ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं असेल, पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये एक वेगळं एक त्यांचं हे आहे, ठीक आहे, महामंडळाचं आहे, त्या महामंडळाची ही जाहिरात आहे. मी अगोदरपासून सांगतो की महाराष्ट्रातले जे 62 महामंडळ आहेत ना तर हे सगळेच्या सगळे विकायच्याच मार्गावर आहे. गड्डमधले सगळेच्या सगळे पद त्यांनी कॉन्ट्रॅक्टवरती दिलेले आहे. पाहूया आता काय आहे संपूर्ण विश्लेषण आणि तयारीची हे पण पाहूया आणि नेमकं एक्झॅक्टली जाहिरात कधी येऊ शकते ते पण पाहूया. जसं मी तुम्हाला ऑलवेज सांगितलेलं आहे की आकृतिबंध आला की तुमचा अभ्यासाला लागायची तुमची तयारी इथून पुढं सुरू झाली पाहिजे, कारण इथून पुढे 4 ते 5 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये कधीही जाहिरात येऊ शकते. चला आता बघूया. तत्पूर्वी आपली सरळ सेवा भरती आहे. जर तुम्हाला या पदातील म्हणजे या भरतीतील कुठल्याही पदासाठी जर तयारी करायची असेल तर तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, 15 तारखेपासून सुरू झालेली आहे. 999ची फीस आहे फक्त. याच्यामध्ये जे लिपिक पद आहे जे की बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहे, तर त्याच्यासाठी देखील हा जो कोर्स आहे तर तो तुम्हाला उपयोगी पडू शकतो. ना आता बघा, हा जो GR आहे, हा GR कधी आहे? 19 नोव्हेंबरचा आहे. हा कालचा GR आहे, ठीक आहे, कालचा GR आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित MSIDS सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आलेलं हे एक महामंडळ आहे आणि या महामंडळाचा आकृतिबंध निश्चित करण्याबाबत या महामंडळामध्ये आकृतिबंध निश्चित करण्यात आलेला आहे. आता यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते बघा. 19 तारखेचं पत्र आहे. रस्ते प्रस्तावना काय आहे? रस्ते, बंधारे, विमानतळ, रेल्वे, मेट्रो, वीज इत्यादी 22 पायाभूत सुविधा क्षेत्रामधील प्रकल्प राबवण्यासाठी रस्ते असेल म्हणजे फुटपाथ असेल किंवा छोटे छोटे काही पूल बांधायचे असेल, विमानतळावरती काही पायाभूत गरजा द्यायच्या असेल, रेल्वेवर झालं, मेट्रो झालं इत्यादी ठिकाणी मूलभूत पायाभूत ज्या गरजा आहे तर त्या पूर्ण करण्यासाठी सार्वजनिक विभागामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हे मंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे.
हे बांधकाम खात्याअंतर्गत काम करतं. ठीक आहे. 22 मे 2023 अन्वये महाराष्ट्र राज्य पायाभूत या शासकीय महामंडळाची स्थापना करण्यात आली होती. या 2023ला याची काय झाली, स्थापना करण्यात आली. सध्या स्थिती जी आहे पायाभूत सुविधा सार्वजनिक विकासाकडे तसेच 15 वर्षाचा अंदाजित कालावधी अपेक्षित आहे. म्हणजे आता हे जे यांनी सांगितलं रस्ते बंदरं वगैरे जे तर इथं विकास करायचा अंदाजे 15 वर्ष जे आहे तर ते आणखी लागणार, मग त्यासाठी ही भरती आहे. ठीक आहे. मग त्यासाठी येणाऱ्या कामाचा आवाका विचारात घेऊन महामंडळ कायमस्वरूपी पदे निर्माण करून सदरची पदे भरणे आवश्यक असल्याने ह्या निर्णय घेण्यात आलेला आहे. आता निर्णयामध्ये काय आहे, निर्णयामध्ये बघा नियमित 44 पदे, किती नियमित 44 पदे, याचं विवरणपत्र ब मध्ये आहे, खाली दाखवतो मी तुम्हाला. तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायची 32 मनुष्यबळ सेवा, म्हणजे 44 आणि 32 अशा जे आकृतीबंध ते मंजूर झालेलं आहे, या विभागानं पाठवलेलं आणि वित्त विभागानं मंजूर केलेलं, काटछाट करून किती पद आलेले ते पण पुढे दाखवतो. ठीक आहे. या पत्रामध्ये पूर्ण काही वाचून दाखवत नाही मी, हे जे पत्र आहे तुम्हाला आपल्या याच्यावरती मिळून जाईल. ठीक आहे. हा, यामध्ये पदे कुठले कुठले आहेत ते आपण पाहूया. आता हा आकृतीबंध जो आहे तर तो काय झालेला आहे की मंजूर झालेला आहे, वित्त विभागाने देखील मान्यता दिलेली आहे. हे विवरणपत्र अ आहे. ठीक आहे. बघा, अधिपत्याखाली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळ विवरणपत्र अ. आता यामध्ये जी अगोदरची जी 44 पद आहे तर ती 44 पदं कोणती ती पहा. व्यवस्थापकीय संचालक S30चं पद आहे, एक पद आहे, वित्त विभागाने एकच मान्य केलं. ठीक आहे. सहव्यवस्थापक, ठीक आहे, मॅनेजर आणि हे डेप्युटी मॅनेजर, ठीक आहे, एक एक पद आहे. मुख्य अभियंता ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी 3 जागा आहे, वित्त विभागानं एक काटछाट केली, दोनच घ्या म्हटले. ठीक आहे. मुख्य वित्तीय अधिकारी एक पद आहे, ते पण आहे. ठीक आहे. मुख्य प्रशासकीय अधिकारी एक पद आहे. वित्तीय सल्लागार, ठीक आहे, एक पद आहे. ज्यांचं MBA म्हणा किंवा अकाउंट्स पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर ते या पदासाठी करू शकतात. अधीक्षक अभियंता, आता या पदासाठी काय काय शिक्षण पाहिजे काय काय नाही ते नंतर सांगतो मी. ठीक आहे. अधीक्षक अभियंता सिव्हिलची जी इंजिनिअरिंग असेल 6 पदं आहेत. ठीक आहे. कार्यकारी अभियंता स्थापत्य सिव्हिलचे जे आहेत तर त्या 16 जागा आहे, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी ही चांगली एक अपॉर्च्युनिटी आहे. डिप्लोमासाठी सध्या काही याच्यामध्ये उल्लेख नाहीये. उपअभियंता हे देखील किती 12, 12 आणि 12 आणि 6 18, 18 आणि 16, 16 16 32, 34 आणि या सगळ्या ज्या जागा आहेत तर त्यावरच्या जवळपास स्थापत्याच्याच आहे. कनिष्ठ अभियंता 4, वरिष्ठ लेखाधिकारी 2, याच्यासाठी ग्रॅज्युएशन लागेल, ही पण 2च पदं आहेत. ठीक आहे. नंतर सहाय्यक लेखाधिकारी 2 पदं आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 2 आहे. सहाय्यकसाठी कदाचित डिप्लोमा लागू शकतो, मी आणखी कन्फर्म नाहीये, शुअर नाहीये, पण कदाचित असू शकतो. Then कार्यालयीन अधीक्षक आहे, रोखपाल आहे, कॅशियर म्हणजे ज्यांचं BCom वगैरे झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असेल, काही कम्प्युटर कोर्सेस टॅली म्हणा किंवा वेगळं काही टायपिंग वगैरे जर असू शकतं तर त्याच्यासाठी रोखपालला देखील काही चान्सेस असू शकतात. कार्यालयीन अधीक्षक जे आहे तर ते एक पद आहे. असे 54 पदांचा जो आहे ना तर तो आकृतिबंध केला होता, पण वित्त विभागाची मान्यता आल्यानंतर त्यांनी किती 44 पद दिलेले आहे. ठीक आहे, बाकीचे 10 त्यांनी काटछाट केलेली आहे, यांची पगार करू शकतो असं सांगितलेलं आहे. आता जे कॉन्ट्रॅक्टवर भरायचे लोक आहेत तर ते कुठले कुठले आहेत ते बघा. शासन निर्णय विवरणपत्र ब बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचा तपशील बा. नंबर 1 कंपनी सचिव. आता एवढ्या याच्यामध्ये कोणत्या याच्यात मला कंपनी सचिव नावाचं पदच दिसलं नाही, आतापर्यंत दिसलं नाही. पण आता कंपनी सचिव नेमकं कोणत्या कंपनीसोबत काम करणार आहे काय काय सांगता येत नाही. काय जे शासनाला काही ठेकेदारासोबत काम करायचं आहे का कंपनीसोबत काम करायचं आहे, म्हणजे कोलॅटरल करावं लागतं, तर त्यावेळेस कदाचित हे जे पद आहे तर हे पद त्या संदर्भातलं असू शकतं. एक पद आहे ते स्वीय सहाय्यक, स्वीय सहाय्यक PA 4 लागणार आहेत. आता कोणाला PA देणार काय माहिती. वरिष्ठ लिपिक जे आहेत, वरिष्ठ लिपिक, अरे वरिष्ठ लिपिक नावाचं पद जे आहे तर ते बाह्य यंत्रणेद्वारे करतात. अरे हे हा सगळा अपमान आहे, MPSC ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याचा अपमान आहे, प्रत्येक पोरगा जो ग्रॅज्युएशन झाला त्याचा अपमान आहे. एवढा मोठा हाय लेवलचं पद जर तुम्ही याच्यावर देताय. लेखा परीक्षक पा, ऑडिट विभाग, ऑडिट करणारे म्हणजे तुमचा कारभार व्यवस्थित झालेला आहे की नाही, तुमच्या याच्यात काही अफरातफरी आहे की नाही, हे चेक करणारं पद जे आहे तर ते कॉन्ट्रॅक्टर मार्फत दिलेले आहे. म्हणजे काय घोटाळा होणार आहे की नाही याच्यामध्ये. कनिष्ठ लिपिक 3 पदं आहेत. टंकलेखन टायपिंग 10 आहेत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही टायपिंग सेंटरच्या जर समजा जे लोक असतील त्यांना जर कळालं किंवा आईबापाला कळालं की बाबा आपल्या पोराने टायपिंग केली तरी त्याला नोकरी मिळणार नाही, कारण हे यांनी ठेकेदाराला विकलेले आहेत, हे असे 10 पदे विकलेले आहेत, प्रत्येक विभागाचे आलेले आहेत. अरे जाहिराती येतात किती, 30, 40, 50, 100, 200, 300, त्याच्यामध्येही यांचे हे नखरे त्यांचे म्हणजे बाह्य यंत्रणेद्वारे भरायचे. गट ड चे जे पद जे आहेत ना तर ते आणखी 1-2 वर्षानंतर तुम्हाला दिसणारच नाहीये. शिपाई पद तर तुम्हाला दिसणारच नाहीये. शाळेमध्ये किंवा याच्यामध्ये शिपाई नावाचं पद असायचं पहा, ते पदच यांनी उडून टाकलेलं आहे, ते पदच गायब केलेलं आहे. MSRTC मध्ये पद होतं ते देखील गायब केलेलं आहे. बघा शिपाई जे आहेत तर ते 11 पदं जे आहेत तर ते डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट मार्फत घेण्यात आलेले आहे. अशी 32 पद, 32 आणि 44 या पदाचा आकृतिबंध आहे. मी आता यावरती काही आगडपकड बोलणार नाही काही, कारण आता एकच गोष्ट किती वेळ सांगायची, ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांनाही कळत नाही, जरी त्यांनी आवाज उठवला तर कोण ऐकणार असं समजून तेही जे आहे ती गोष्ट निमूटपणे पाहत राहतात आणि सहन करतात. असो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, भेटतो पुन्हा. राम.